मित्रांनो बघा, around, around चा अर्थ होतो भोवती, उलट दिशेला तोंड होईल अशा रीतीने, पाठीमागच्या बाजूस, एखाद्या जागेत सगळीकडे, आसपास, जवळपास. बघा वाक्यात उपयोग. The earth revolves around the sun, म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरते. ठीक आहे. They build a wall around the garden. Around, त्यांनी बागेच्या भोवती भिंत बांधली. ठीक आहे. The dog quickly turned around when it heard a noise. जसा कुत्र्याने आवाज ऐकला, म्हणजेच कुत्रा आवाज ऐकून पटकन उलट वळला. around म्हणजे काय, तो असा असेल तर या पद्धतीने तो वळला. Okay, around. There were books scattered around the house. घरभर सगळीकडे पुस्तकं पसरलेली होती. ठीक आहे. He searched around the garden for his keys. म्हणजेच त्याने बागेत सगळीकडे त्याने बागेत सगळीकडे चाव्या शोधल्या. He searched around the garden for his keys. There are many shops around the market. आता इथे बघा, बाजाराच्या आसपास अनेक दुकानं आहेत. बाजार आहे, बाजाराच्या आसपास काय आहेत? अनेक दुकानं आहेत. या हिशोबाने इथे शब्द हा वापरलेला आहे आसपास. Is there a bus stop around the street? या रस्त्याच्या आसपास म्हणजे जवळ बस स्टॉप आहे का? Is there bus stop around the street?